छत्रपती संभाजीनगर महापालिकेने शहरातील चौदा एजन्सींना चारशे दहा होर्डिंगसह संबंधित इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्ट्रक्चरचा अहवाल सादर करण्यात आले असला तरी या अहवालात होर्डिंग नॉर्मल कंडिशनला होर्डिंग सेफ असल्याचं नमूद करण्यात आलंय. त्यामुळे वादळ वाऱ्यात होर्डिंग टिकणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
मुंबईतील घाटकोपर भागात होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेत सोळा जणांचा मृत्यू झाला. त्यामुळे होर्डिंगचा विषय राज्यभर चर्चेत आला. राज्य शासनानं दोन आठवड्यात होर्डिंगचं स्ट्रक्चर ऑडिट करून घेण्याचे आदेश मनपाला दिले. त्यानुसार छत्रपती संभाजीनगर महापालिकेने चौदा एजन्सींना नोटीस बजावून चारशे दहा होर्डिंगसह संबंधित इमारतीची वसुलीचं स्ट्रक्चर ऑडिट करून त्याचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. दरम्यान प्रशासक जे श्रीकांत यांनी देखील होर्डिंग एजन्सीची बैठक घेऊन त्यांना चार जूनची मुदत दिली होती. या मुदतीत होर्डिंगचा स्ट्रक्चर स्टेबिलिटी ऑडिट रिपोर्ट सादर केला नाही तर होर्डिंग पाडण्यात येतील असा इशारा देण्यात आला होता. मात्र त्यानंतर पुन्हा चोवीस तासाची मुदत वाढवून देण्यात आली. महापालिकेच्या पॅनल व्यतिरिक्त इतर अभियंत्यांमार्फत दाखल केलेले अहवाल स्वीकारले जातील असं एजन्सींना सांगण्यात आलं. त्यानुसार एजन्सींनी स्ट्रक्चर ऑडिटचे गठ्ठे सादर केले. मात्र या अहवालात नेमके काय नमूद केलंय हे समोर आलं नव्हतं. शुक्रवारी झालेल्या बैठकीत प्रशासक जी श्रीकांत यांनी स्ट्रक्चर ऑडिटविषयी विचारणा केली असता या अहवालात नॉर्मल कंडिशनला होर्डिंग सेफ असल्याचे नमूद आहे असं देखील सांगण्यात आलं आहे. त्यामुळे या अहवालावरच शंका उपस्थित केली जाते. दरम्यान एजन्सीकडे महापालिकेचे कोट्यावधी रुपये थकलेले असताना अद्याप रक्कम भरण्यात आलेली नाही. Bureau report, A I news, Sambhajinagar.